41 वर्षापूर्वी 23 मार्च 1982 रोजी मराठा आंदोलनाची पहिली ठिणगी पडली आणि याची सुरुवात केली होती अण्णासाहेब पाटील यांनी. त्यांनी राज्य सरकारकडे आरक्षणाची मागणी मांडली होती, परंतु सरकारने मागणी मान्य न केल्याने त्यांनी दुसऱ्याच दिवशी स्वतःला गोळी झाडून आत्महत्या केली होती. पण हे अण्णासाहेब पाटील आहेत कोण आणि त्यांनी आत्महत्या इतकं टोकाचं पाऊल का उचललं, चला बघूया या व्हिडिओतून. मराठा आरक्षणासाठीचं मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन जरी जवळपास 5 महिन्यापासून चालू असलं तरी मराठा समाजासाठी आरक्षणाची पहिली मागणी तब्बल 41 वर्षापूर्वी काँग्रेसच्या एका आमदारानं केली होती आणि हे आमदार होते अण्णासाहेब पाटील. अण्णासाहेब पाटील यांच्या बालपणाची सुरुवातच कामगाराचं दुःख, हाल आणि त्यांच्या असणाऱ्या समस्या पाहत झाली होती. त्यामुळे अण्णासाहेब पाटील यांनी सर्वात पहिला मुद्दा कामगाराच्या न्याय हक्काचा उचलला. तेव्हा देशभर सत्ता असणाऱ्या काँग्रेस पक्षाचे अण्णासाहेब पाटील हे आमदार होते. पण माथाडी कामगाराच्या हक्कासाठी आपल्याच सरकारविरोधात अण्णासाहेब पाटील यांनी दंड थोपटले. माथाडी कामगाराच्या आंदोलनाचा झपाटा इतका तीव्र होता की महाराष्ट्र सरकारला 5 जून 1969 रोजी राज्य माथाडी कामगार कायदा संमत करावा लागला. हे अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखालील माथाडी कामगाराचं मोठं यश होतं. माथाडी कामगाराच्या आंदोलनानंतर अण्णासाहेब पाटील यांचं नाव कामगार वर्गात आदबीने घेतलं जात होतं. नंतर 70चं दशक संपता संपता त्यांनी आरक्षणाचा मुद्दा उचलला. आणीबाणीनंतर केंद्रात नव्यानंच सत्तेत असलेल्या जनता दलाच्या सरकारनं देशात विविध जातीचा आढावा घेऊन आरक्षणाच्या मुद्द्यावर विचार करण्यासाठी BP मंडल यांच्या अध्यक्षतेखाली मंडल आयोग स्थापन केला. 1980 साली मंडल आयोगानं आपला अहवाल सादर केला आणि OBCला आरक्षण मंजूर केलं. पण 1980 साली सादर झालेला मंडल आयोग तब्बल 10 वर्षानंतर म्हणजे 1990मध्ये VP Singh सरकारनं लागू केला. पण या 10 वर्षात मराठा आरक्षणाची ठिणगी मात्र पडली. अण्णासाहेब पाटील यांनी मराठा समाजाच्या प्रगतीचा मुद्दा उचलून धरला. तत्कालीन गरीब मराठा समाजाला पुढे आणायचं असेल तर समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाची गरज अण्णासाहेब पाटील यांना वाटत होती. यातून गावोगावी दौरे काढून लोकांशी चर्चा करून त्यांनी मराठा आरक्षणाची मागणी मांडायला सुरुवात केली. अण्णासाहेब पाटील यांच्या दौऱ्यांना मराठा समाजाकडून मोठा प्रतिसाद मिळत होता. अण्णासाहेब पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी राज्यभर मोर्चा काढला. 22 मार्च 1982 रोजी मुंबईत मराठा आरक्षणासाठीचा मोर्चा निघाला. अण्णासाहेब पाटील यांच्या आंदोलनामध्ये प्रामुख्याने मराठा समाजाला आर्थिक निकषावर आधारित आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली होती. मात्र OBC आरक्षणाबाबत मंडल आयोगाच्या शिफारशीनंतर जाती आधारित आरक्षणाच्या मागणीने जोर धरला. सरकारनं आरक्षणावर निर्णय घेतला नाही तर मृत्यूला स्वीकारण्याचा इशारा अण्णासाहेब पाटील यांनी राज्य सरकारला दिला. अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजानं जवळपास 9 प्रमुख मागण्या केल्या होत्या. जातीवर आधारित सवलती देण्याऐवजी आर्थिकदृष्ट्या मागासलेल्यांना सवलती द्या. समान नागरिक कायदा बनवून ताबडतोब लागू करा.
रोस्टर आरक्षण पद्धत बंद करा. कर्नाटकातील मराठी भाषिक प्रदेश महाराष्ट्रात त्वरित सामील करा. शेतमालाचे भाव उत्पादन खर्चावर ठरवून द्या. भिवंडी व कल्याणमधील शिवजयंती मिरवणुकीवरील बंदी ताबडतोब उठवा. 80% नोकऱ्या मराठी तरुण व तरुणींनाच द्या. आर्थिक दुर्बल विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रात वसतिगृह उभारून त्यांची शिक्षणाची सोय करा. विशेष म्हणजे विधानसभेवर मोर्चा काढण्यासाठी अण्णासाहेब पाटील यांनी तेव्हा थेट जनतेतून निधी गोळा करण्याचं ठरवलं होतं. मोर्चाच्या खर्चासाठी 5, 10, 15, 20 रुपये मनी ऑर्डरने पाठवून हा ऐतिहासिक मोर्चा निघाला होता. तेव्हा काँग्रेसचे बाबासाहेब भोसले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांच्या सरकारने अण्णासाहेब पाटील यांची मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण करण्यास नकार दर्शवत ही मागणी फेटाळली आणि दुसऱ्याच दिवशी अण्णासाहेब पाटील यांनी राज्य सरकारच्या या धोरणाचा निषेध केला आणि दिलेला शब्द पाळत अण्णासाहेब पाटील यांनी दुसऱ्या दिवशी म्हणजेच 23 मार्च 1982 रोजी आत्महत्या केली. अण्णासाहेब पाटील यांनी हे धक्कादायक पाऊल उचलल्यानंतर मराठा समाजासाठीचं आरक्षण हा मुद्दा अधिकच व्यापक होत गेला आणि मोठ्या प्रमाणावर मराठा समाज या आंदोलनात सहभागी होऊ लागला. त्यांच्या पहिल्या प्रयत्नामुळेच आज मराठा समाजाला आरक्षण मिळत आहे हे म्हणायला हरकत नाही.